मशीनची पूजा. ओ बापरे, मोटर तिथं. पहिल्याच दिवशी इंजिन मध्ये पाणी टाकलं आईने. टाळ्या टाळ्या टाळ्या. पहिल्या दिवशी इंजिन मध्ये पाणी. मित्रांनो, परत एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आज परत तयारी केलेली आहे. काय कुठं चालली? चालली का गाडी घ्यायला चालली?
गाडी घ्यायला.
गाडी घ्यायला चालली. ती खूप खुश आहे ती. आता तिला एक असा चष्मा घेऊन जावा लागेल. हा लावून पाहिजे बरं, कशी दिसते, कशी दिसते सांगा, कमेंट करून नक्की सांगा ही कशी दिसते.
माझा आणायला पाहिजे.
हां, पण ते नको, ते
नको आणि काळी काळी दिसते.
पडून जाईल, पडून जाईल ते. नाक थोडं छोटं आहे, सटकून बिटकून पडला तर माझं नुकसान करून टाकेल तो विनाकारण. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आम्ही गाडी घ्यायला. कोण कोण जातोय? मी, आशाताई आणि देवा. ए, येतो का रे? जमल का? जमल का यायला? आहे का वेळ? आहे, त्याला वेळ आहे, मग त्याला पण घेऊन जाऊ. तर चला आता आपण जाऊ आता गाडी घ्यायला. तर चला भेटू आपण तिकडे. तर मित्रांनो, आम्ही गाडीसाठी हार घेतोय. हार होता पण थोडा छोटा होता, तर मग आता नवीन हार बनवून घेतोय. आशाताई तर खूप खुश आहे.
इथं लई महाग हार आहे, आमच्या इकडे एवढे महाग नाहीये.
नाही ना, जाऊ द्या मग, हार घ्यायचं कॅन्सल करू, तिकडे जाऊन टाक, घेऊन टाक.
तिकडे गेल्यावर तू दुसरा घे म्हणे.
हां, तिकडे गेला दुसरा घे. तुम्ही मोठे लोक आहे, मोठा घ्या. आता आमच्या गरीब वगैरे घेऊन जा हार. तर चला आता हार घेऊ, मिठाई घेऊ आणि गाडी घ्यायला जाऊ. आणि मित्रांनो, हे बघा, याला आणायचं नव्हतं तरी हा येऊन गेलेला आहे, काहीच गरज नव्हती. फुल तो फॉर्म मध्ये आलेला आहे बघा, शर्टिंग बिर्टिंग फुल, म्हणजे त्याला असं वाटतंय मला.
क्रीम बिम.
चला चला.
कशाला चाललाय रे तू?
हा,
कशाला चाललाय?
काय ते गाडी यायला.
गाडी घ्यायला ना. मग एवढा आठवडा वेळ लागतो का?
तर चला आता आपण भेटू पुढे. शोरूमला पोहोचलोय आम्ही. देवादादा बसलेले, देवादांच्या हस्ते आपण गाडी घेणार आहे. म्हणजे बाकीचे हप्ते हिने नाही दिले तर याच्याकडून वसूल करण्यात येतील. गेट पास वगैरे भेटलाय. तर आता चला, आता गाडी वॉशिंग होते म्हणता येते, बघू अजून थोडा वेळ वाट बघू आणि गाडीची डिलिव्हरी घेऊया.
बाहेर लावली की
तर चला, हे काय काय आणलं आहे आपण गाडीसाठी?
पेढे हार.
हां, हार आणला, हार आणि पेढे आणले. तर हा म्हणतो मी पहिले पेढे खाऊ का म्हणे. अरे इथंच बस, तिच्या नको जाऊ बसायला. तर चला आता गाडीची डिलिव्हरी घेतो आणि मला बघा वॉशिंग वगैरे झालेली आहे आणि आता आपण डिलिव्हरी घेतोय.
हे बघ दादा, आपली जी गाडी आहे ती BS6 आहे.
हां
BS6 म्हणजे फ्युल इंजेक्टर, याच्यात मोटर आहे.
हां,
कंपल्सरी आपल्याला याच्यात 1 लिटर पेट्रोल ठेवायचं आहे. आता आपण याच्यात 1.5 लिटर पेट्रोल टाकलेले, 1 लिटर टाकता पण आता आपण 1.5 लिटर पेट्रोल टाकून दिलंय. कंपल्सरी हा जो पॉईंट ब्लिंक करतोय त्याचा एक पॉईंट पेक्षा जास्त गाडीत पेट्रोल ठेवायचं. ओके, ब्लिंक करायला लागला तर गाडीत पेट्रोल टाकून घ्यायचं.
ओके,
आता इथून जाताना गाडीत पेट्रोल.
चालेल. पहिले डिलिव्हरी भेटली आहे. हे बघा, हार वगैरे लावलाय आपण. पेढे आणलेले. आता पहिले पेढेच दे ना त्यांना.
मला पण पेढे आणले.
नाही ते करून दाखवा. नाही रेस असं आहे का जर का आपली गाडी चालू आहे, ओके, तुम्ही कुठं थांबले तर ऑटोमॅटिकली आपली गाडी बंद होते. चालू करायची राहिली तर क्लच दाबून ऍक्सिलेटर द्यायचं, आपली गाडी लगेच चालू होते.
तर एकदा म्हणून एक्सिलेटर द्यायचं.
हो, म्हणजे तो एक पेट्रोल सेव्हिंग मोड आहे.
हां हां, चला अशा प्रकारे आता इकडे गाडीला ठेवू एक,
ठेवा ना थोडं वरती ठेवा, पडून जाईल म्हणजे नाही काय
इथं ठेवू इथं.
व्हिडिओ मध्ये.
गाडी कालच्या व्हिडिओमध्ये गाडी दाखवली.
दाखव पूर्ण.
झालं असं. तर चला आता आपण निघू घरी. घरी नाही, पहिले आपण कालिका मातेला जाऊ, तिथून कपालेश्वरला जाऊन मग तिथून आपण घरी जाऊया. मित्रांनो फायनली गाडी घेतली गेली आहे. म्हणजे इथंच मी एक राऊंड मारून आलो, पेट्रोल टाकून आणलं तिच्यामध्ये. तर आता हा बघा आमचा देवादादा गाडी घेऊन चालला आहे. तर आशा ताई पण चालली त्या गाडीवर. बसा मग कुठं. हा नाही काही नाही, बस ना, तू मालकी नाही आता गाडीची. तर चला कपालेश्वरला जायचं आता पहिले. नाही पहिले देवीला जाऊ, तिकडून घे गाडी. डिपार्टमेंट बघ. हा मी बघतो, चला. तर चला आता आपण पण आपली गाडी काढू. हे बघा मंदिरात आपण आलोय. ओम नमः शिवाय. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. ओम नमः शिवाय. तर हे कालिका देवीचं मेन मंदिर आहे नाशिकमधलं. चला आता आपण आपल्या गाडी चावी इथे चरणांना लावून घेऊया. भाऊ चावी कुठे आहे? दे चावी. ही चावी लावून घेतोय चरणांना.
फोटो काढायला मनाई फक्त.
हो चला. तर पहिले कालिका मातेचा आणि आता आपण कपालेश्वराच्या दर्शनासाठी गाडी घेऊन आलेलो आहे. तर चला आता आपण चावी कपालेश्वरांच्या मंदिरात लावून घेऊया. तर मित्रांनो आता आम्ही वर चाललोय मंदिरामध्ये. आमचा टिल्लू दादा चावी लावणार आहे, भावी मालक, भावी हप्ते भरणारा.
<laughs>
भाऊ चावी कुठे? गाडीलाच राहून दिलं बरं का, नाही तर.
पळशाल मग इकडं तिकडं.
संस्थान श्री कपालेश्वर महादेव आहे का? चला मग. हा दे चावी दे बाबा, एवढी चावी लावून द्या हो.
ते आहे. कुठे? ओम नमः शिवाय. या हाताने दे, उजव्या हाताने. बरं, तर आपल्याला हे बघा प्रसाद भेटलेला आहे बाबाचा. गाडीच्या डिक्कीत ठेव बरं का हे सगळं. गाडी आणली घरी आणि आता आई पूजा करून घेते. एक गाडी चालू करा.
या पहा ना. मी बसू का?
बसा ना.
पुढे घेऊन जाऊ.
पहिले गाडीवर बसा.
नाल्याकडे नाही येत माई गाडी.
पहिले काय, अरे हे बघा, आम्ही जे प्रदीप मिश्रांनी सांगितलेला उपाय केला आहे आम्ही.
हा. मला तिकडच घेऊन जाईल जावा. मना का देऊ बस.
नवीन गाडी आणल्यावर पहिले आम्ही हनुमानजीचा डाव्या पायाचा शेंदूर आणून गाडीवर स्वस्तिक बनवलं आहे. आणि आता आई पण पूजा करून घेते.
आपल्या ह्या मारुतीला घेऊन जायची गाडी जाऊन आलो आम्ही कालिका देवीला जाऊन आलो, कपालेश्वरला जाऊन आलो.
जाऊन आलो आम्ही. आता आशा ताई पूजा करून घेते आणि पिल्ल्या पिल्ल्या गाडीवर बसलाय. पिल्ल्याला गाडी चालवता येते आता.
पेढा कुठे आहे का?
आता याच्या पुढे गाडी पिल्ल्याच चालवणार आहे.
दे ग पेढा.
दुसऱ्या कोणाचाच नंबर नाही आहे. पिल्ल्याच चालवेल गाडी.
पेढा ठेवला ना.
थोडासा.
आता अगोदर वेणी आले आहे गाई गाई. आई
ये ग बाई, दोन पे ग.
माझ्या नंदाची लय भरभराटी होऊ दे भाऊ.
ए पोरी,
माझ्या नंदेची भरभराटी कर म्हटलं असतं.
काय तिला सांग करायला. हा, तिला बी कर, ती बी कर. ती चाल ये तुझ्या कर जा.
भाभीने केली ना.
त्याची कोणीच पूजा केली नव्हती, त्याच्या ताईने पूजा करून दिली आहे.
पेढे.
नाही आई, याला दे, हिला दे ना. हा, तू कर पहिले त्याची पूजा.
कार्टूनला का बरं बसवलं हो?
हा, त्याला काय, त्याला कार्टून पाहायला वेळ भेटत नाहीये. काय झालं एवढं हे पाहिजे त्याला?
बसवायचं ना.
कार्टून पाहायला वेळ नाही. आले आले कार्टून पाहायला घरात घुसला तो.
अरे देवा.
हा, मग कशाला आपण एवढे करत जायचं? आता धनुबाई पूजा करून घेते. आता योग्य पूजा करते.
झालं का काम?
बांधू नका, पूजा होऊन जाऊ द्या. थोडं थंड घ्या.
याचं मशीन मशीन कुठं राहतं गे?
हे इथं इथं मशीन नाही. हे बघ इथं इथं इथं, हे बघ इथं.
अजून तुझ्या साईडच्या इंजिन पाणी टाकायचं बाकी आहे.
आई धक्का बसल का?
अशा प्रकारे पूजा झालेली आहे. तर आमच्या आशा ताईची नवीन गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू आज आपण आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना 3 दिवसाचा आपण व्हिडिओ बंद करतोय आणि परत चालू करावं लागतोय.
बाय.
त्याचं कारण असं आहे, हे बघा, हिची साडी आईने चुकून हिची साडी जायली.
माझी साडी जाळून टाक. हा ना, माझ्या आवडीची साडी जाळून टाकली.
जे गाडी घ्यायचा आनंद कमी आहे तिला आणि साडी जळायचं दुःख जास्त आहे.
हा, दुःख जास्त आहे.
चालेल, मग तुला नवीन साडी घेऊन देतो, ही नवीन गाडी मला देऊन जाईल. <laughs>